गुड मॉर्निंग मित्रांनो आणि welcome back to the new vlog. So आता मस्त दुपार झाली आहे सकाळची, तर आज थोडासा निवांत सकाळ झाली आहे, कारण आज यांना सुट्टी होती, आज टिफिन नव्हता, काही नव्हता. सो मग लेट उठलो आणि मग सगळ्या गोष्टी लेट लेट झाल्या. सो आता मी एक नवीन रेसिपी ट्राय करते आहे, जी की आहे मूगडाळ आणि पोह्यांचं आप्पे. सो मी त्यासाठी ना मी तुम्हाला इंग्रेडियंट दाखवते. हे छोटी चार वाटी मी मूगडाळ घेतली आहे आणि असे दोन हे घेतले, दोन वाटी का पोहे घेतलेत. ते आता आपण वीस मिनटं भिजवणार आहे एकत्र आणि त्यानंतर ते ग्राइंड करून त्याच्यामध्ये इनो ॲड करून आणि जे काय व्हेजिटेबल्स असतील ते ॲड करून त्यामध्ये आपण बनवणार आहे आप्पे. बघूयात आत्ता तर मी स्वतः ही रेसिपी करायला घेते, ती कशी टर्न आउट होते, तुम्ही राहिलं सोबत. चला तर मी हे आपण जे काढले ते पोहे आणि मूगडाळ ते मी भिजत टाकले वीस मिनटासाठी, जास्त नाही ठेवायचे, वीस मिनिटांनंतर ते ग्राइंड करायचे. एवढे पोहे आणि हे भिजलं पाहिजे एवढं पाणी टाकायचं आहे त्यात. पोहे आणि डाळ भिजली पाहिजे एवढं पाणी टाकायचं. एकदा वॉश करून घ्यायची, मग टाकायचं. झाकून कवरअप करून वीस मिनिटासाठी ठेवून देऊ आपण हे. आज सगळ्या गोष्टी निवांत निवांत होणार आहेत, कारण का आज यांना सुट्टी आहे आणि मी कालच थोडं एक्स्ट्राचं काम सगळं आटपून घेतलं होतं, म्हणजे आज थोडंसं कमी काम पडेल मला. सो आज दादा पण घरी नाही, सो आज आम्हीच तिघे आहे घरी. सो आज चांगलं रमत गमत चालला आमचा दिवस. बघूयात आजचा दिवस कसा स्पेंड होतो. सो आता बराचसा वेळ झाला आहे ते भिजवून, म्हणजे पाऊण तास झाला आहे. आता बघूयात ते किती भिजलं आहे. ते पूर्ण पाणी शोषलं त्याने, म्हणजे चांगलं भिजलं आहे ते. बॅटर दळून झालं आहे माझं. आता मस्त त्यामध्ये कांदा टोमॅटो टाकू कापून, म्हणजे कसे चव येईल ना चांगली. अजून टोमॅटो कापून झाले माझे, कोथिंबीर. आता फक्त आपण हे येण्याची वाट बघतो, हे इनो घेऊन येतात. कसं आता आपल्याला हे जास्त वेळ वाट नको बघायला, एकदा इनो टाकला ना तर ते लगेच फुलेल आणि मग आपले आप्पे पण चांगले होते. सो आता आपण जे बॅटर बनवलं त्यामध्ये एक पूर्ण इनोचं पॅकेट मी टाकते आहे. इनो इनो टाकल्यानंतर ते फर्मेंट व्हायला थोडंसं किंचित भर आहे ना त्यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे ते फुलेल चांगलं आणि खूप जास्त आहे ना त्याला फेटून घ्यायचं. जोपर्यंत आहे ना ते बॅटर एकदम असं हलकं वाटत नाही ना तोपर्यंत फेटायचं.
त्यानंतर आपण कट केलेले कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर ती वरतून टाकायची आणि तुम्हाला हवं तेवढं चवीनुसार मीठ टाकायचं आणि तेही खूप छान मिक्स करायचं. जेव्हा म्हणजे जोपर्यंत ते ना असं एकजीव होणार नाही तोपर्यंत. आणि परत एक पाच एक मिनटं आहे ना ते साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर आप्याचं भांडं प्री हीट करून घ्यायचं फुल गॅसवरती. एकदा की ते तापलं की त्यामध्ये तेल टाकायचं, मला हवं तेवढं बॅटर टाकायचं आणि ते झाकून ठेवायचं जोपर्यंत ते हीट होत नाही तोपर्यंत. त्यानंतर मी आप्यासोबत खाण्यासाठी ग्रीन चटणी पण बनवून घेतली, जी की आपण खोबऱ्याची करतो ती. आप्याचा फर्स्ट अटेम्प्ट आणि तो पण चांगला होता, त्याचा आनंद आहे. एक नंबर झाले आप्पे. फर्स्ट फर्स्ट अटेम्प्ट होतो आप्प्यांचा, इतकं सॉलिड झालं आहे, चवीला पण छान झालं. आणि त्यासोबत मी खोबऱ्याची चटणी पण केली आहे, तर ऑसम. ती रेसिपी नक्की जाऊन बघा, ह्या व्हिडिओच्या अगोदर तीच रेसिपी येणार आहे. मी आय बटनमध्ये देईल, तुम्हाला कशी वाटली एकदा ट्राय करा आणि मग कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही तुम्हाला कशी वाटली ते. आणि तुम्ही त्यामध्ये ना थोडासा रवा पण ॲड करू शकता. सो मी त्यामध्ये वरतून ना थोडासा रवा ॲड केलेला आहे. चला आता मस्त खाऊन घेऊ.
Two hours later.
Guys, आता मी डायरेक्ट जेवण क म्हणजे जसे मी जेवण केलं तसं मी झोपली होती. झोपली होती म्हणजे त्यानंतर मी भरपूर एडिट केला आपला ब्लॉग आणि ब्लॉग अपलोडला लावला. आणि त्यानंतर मला जाग आली, कारण का माझ्या बहिणीचा पण मला फोन आला, तेवढ्यात रिंग वाजले आणि गेस्ट पण आले घरी. आणि मग तेवढ्यात मी चहा ठेवून दिला एकीकडे, कारण का आम्ही दुधाचा चहा घेत नाही, तो गेस्ट आले त्यांच्यासाठी दुधाचा आणि आमच्यासाठी कोरा. आणि त्यासोबत माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी आणली खारी. ती एक क्रेविंग पूर्ण झाली आहे. बघताय ना दादा, खारी आणली खारी. सो मस्त आता चहासोबत मस्त गरमागरम चहासोबत खारी खाणार आहे मी. ती एक क्रेविंग पूर्ण करते. दुधाचा चहा उकळतोय, इथं कोरा चहा ठेवला आणि इथे दूध तापत ठेवला आहे. सो गाईज, आता मी मस्त माझा चहा खारी इव्हनिंगचा स्नॅक एन्जॉय करते. मला खूप जास्त चहा खारी आवडते, खूप जास्त. हा मी एन्जॉय करते. मला एक दाखवायचं जे डाळिंबाचं तुम्हाला मी प्लांट दाखवलं होतं मागच्या वेळी, सो त्याला आता ते फळ येत चाललं आहे. हे बघा, ते आता ग्रो होत चाललेत, म्हणजे अजून तिकडे पण आलेत, मग तिकडे मला हात नाही घालता येणार कारण का ते खूप असं जास्त दूर आहे माझ्यापासून. आणि एक हे हे काय बोललं त्या फुलाला मला माहीत नाही, मम्मीने मला सकाळीच सांगितलेलं होतं पण मी विसरली ती गोष्ट. आणि त्याचबरोबर हे आपलं फळ पण वाढत चाललं आहे. सो गाईज आता मी रेडी झाली आहे, कारण का आता आम्ही निघालो आमच्या मोठ्या घरी, कारण का बाबा आहेत आमचे, त्यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालं कालच. सो त्यासाठी त्यांना बघायला पण जायचं आहे आणि थोडंसं तिकडनं बाजारात पण जायचं आहे, काहीतरी थोडीशी एक शॉपिंग करायची आहे त्यासाठी. आणि माझा आजचा बरंच आहे असं काय, कारण मी तोच ड्रेस परत एकदा घातला. मी मिरर साफ केल्यापासून अजून क्लिअर दिसायला लागलं आहे. तर चला निघूयात. तो गाईज आत्ता जस्ट आलो आहे, आत्ता वाजले पावणे एक आणि खूप जास्त उशीर झाला. परत तुम्हाला सकाळी लवकर पण उठायचं आहे. सो माझी चेहरा तर धुवून झाला आल्या आल्या, आता फेस मसाज करून घेऊ. कारण तिकडनं जेवण करून आलो त्यामुळे उशीर झाला.
सो गाईज, सो आम्ही तिकडनं जेवण करून आलो आणि आता वाजते वाजतात संध्या रात्रीचे पावणे एक. खूप जास्त उशीर झाला आणि परत मला सकाळी लवकर उठायचं आहे, यांचा टिफिन पण करायचा आहे आणि उद्यापासून परत ती ड्युटी आहे ती चालू होऊन जाईल. आज सुट्टी होते, सो आज खूप आरामात गेलं आणि जेवणही आम्ही तिकडनं मोठ्या घरनंच करून आलो. सो आता खूप जास्त उशीर झाला. I hope so तुम्ही आपला आजचा व्लॉग एन्जॉय केला असेल. एन्जॉय केला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.